नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. आता आपण जो बघणार आहे स्टॉकचं अनालिसिस जे करतोय किंवा तुम्हाला डेटा सांगतो, त्याचं नाव आहे I R C T C, म्हणजे Indian Railway Catering Trans I R C T C Catering and Transport Company Limited, जे काय टिकीटिंग कंपनी लिमिटेड. ओके, तर हा तुम्ही जो ग्राफ बघताय, ओके, तर हा टिपिकली नाईन ट्वेंटी एटला होता. ओके, एक वर्षापूर्वीच्या जेव्हा बुल मार्केट चालू होतं तेव्हा तो पडून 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 इथे आला की ते सिक्स सेवन्टी सिक्सपर्यंत आला. ओके, त्यानंतर परत वाढला, परत गेला सेवन एटी फोर, खाली गेला, परत वर गेला. ओके, असं चालून आता तो परत खाली आणि सिक्स नाईंटी वन, परत सातशेच्या लेवलला यायला तो आलेला आहे. म्हणजे परत या बॉटम लेवलला येतो की काय, तो बॉटम लेवलला आला तर it is all fear area. त्यामुळे फिअर एरियामध्ये ऑब्वियसली तुम्हाला सांगितलं की रिस्क रिटर्न खूप चांगला असतो, risk is less and return is more. तेव्हा एका वर्षामध्ये सुद्धा तुम्हाला इथे जर तुम्ही विकले असते शेअर, आता विकले नसतील कारण लोकांना हाव असते, ओके, पण हाव ठेवायची नाही. इथे जर विकले असतील तर तुम्ही तर पुढच्या सहा महिन्यामध्ये तुम्हाला इथे, ओके, किंवा इथे किंवा इथे कुठेतरी घ्यायला पैसे असतात तुमच्याकडे. ओके, आपल्याकडे पैसे लिमिटेड असतात, त्यामुळे विकले पाहिजे शेअर कुठल्या तरी शेअर, पुढचा शेअर घ्यायला किंवा तोच शेअर जर तुम्हाला घ्यायचा असेल तर इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये ठेवून द्या. हा शेअर एक हजार रुपये जाईल, आत्ता जरी एवढा असला सातशे रुपये वगैरे वगैरे पण जाईल, पण एका वर्षामध्ये सुद्धा तुम्हाला घ्यायची अपॉर्च्युनिटीज बघा, एक दोन तीन, आता चौथी आणि आता पाचवी परत येईल. ओके, आता असे पाच सहा अपॉर्च्युनिटीज वर्षात सुद्धा तुम्हाला येतात आणि विकायच्या पण अपॉर्च्युनिटीज आल्या की इथे तुम्ही घेतला असेल तर इथे विकू शकला असतात, किंवा इथे जर घेतला असता तुम्ही शेअर तर ऑब्व्हियसली इथे विकू शकला असतात, किंवा नाही विकला तर मग फॉरेवर तुम्ही अडकून पडला त्या शेअरमध्ये. पण उत्तम शेअरमध्ये अडकून पडण्यासारखं काय प्रॉब्लेम नसतो. Okay, it is good to no to get entangled in a good scrip. Okay, Government of इंडियाची कंपनी आहे, पब्लिक सेक्टर युनिट आहे, रेल्वे तिकीटिंग, ओके, हा त्यांचा मेन बिझनेस आहे, यातनं त्यांना प्रॉफिट येतो. त्यानंतर केटरिंग पण करतात. ओके, एका वर्षाला ते जवळजवळ दोन चार कोटी मील्स जेवणं विकतात सगळ्या ट्रेन ऑल ओव्हर इंडिया. नंतर तिसरा त्यांचा आहे तो रेल नीर. रेल नीरमध्ये पण प्रचंड प्रॉफिट आहे. आपल्याला ते बारा रुपयाला जी बाटली विकतात, ओके, त्याच्यामध्ये त्यांचं पाच सात रुपये सहज प्रॉफिटेबिलिटी असते. तुम्ही त्याचा ॲन्युअल रिपोर्ट वाचा आणि तुम्हाला कळेल. आणि चौथा आहे तो नवीन सेक्टर सुरू केला त्यांनी टुरिझम. गेल्या तीन वर्षापासून टुरिझम सेक्टरमध्ये घुसले ते आणि वेगवेगळ्या गया सर्किट किंवा शिवाजी महाराज सर्किट किंवा तीर्थक्षा कन्याकुमारी सर्किट, रामेश्वरम सर्किट अशा बऱ्याच सर्किट्समध्ये ते रेल्वे चालवतात स्पेसिफिकली आणि मिडल क्लास लोकांना उत्तम ट्रिप करून देतात ते आणि स्वस्तात करतात ते. ओके, त्यामुळे हा पण त्यांचा बिझनेस वाढतो आहे सारखा.
आणि यांचं पी बी टी पाच वर्षाचा पी बी टी वाढला आहे sixty one percent C A G आरने वाढला, म्हणजे दरवर्षी ॲव्हरेज सिक्स्टी वन पर्सेंटने वाढलेला आहे. ग्रोथ कंपनी आहे. हा शेअर पडला काय कळत नाही आहे. पी ए टी पण स बासष्ट टक्क्यांनी वाढलेला आहे गेल्या पाच वर्षामध्ये आणि सेल्स पण छप्पन टक्क्याने वाढला, म्हणजे सेल्स छप्पन टक्क्याने वाढला आहे आणि पी ए टी बासष्ट टक्क्याने वाढला आहे. ओके, प्रॉफिट आफ्टर टॅक्स ते उत्तम कंपनी करते. आणि गेल्या पाच वर्षामध्ये प्रॉफिट यांचा वन एटी सेवन करोड जो होता दोन हजार एकवीसला, तो जो आत्ता यावर्षी तेराशे चौ चौदा कोटी झालेला आहे, म्हणजे अठ्ठावीस पर्सेंट यांचा सी ए जी आर अठ्ठावीस टक्के प्रॉफिट ऑफ the sales झालेला आहे. ओके, सेल्स आहे फोर्टी सिक्स सेवन्टी फोर, त्याच्यामध्ये तेराशे चौदा कोटी प्रॉफिट कमावला आहे, म्हणजे eighty twenty eight percent profitability margin आहे यांचं. ओके, आणि <clears throat> पॅट वाढला तर one eighty seven to thirteen hundred, म्हणजे टिपिकली सहा टाइम्स प्रॉफिट वाढला आहे पाच वर्षात, सहा times. Okay, this is unbelievable story. Okay, आणि यांचं फूड फूड्स अँड बेवरेज म्हणजे काय काय आहे, तर ऑन ट्रेन पण आहे. ओके, आणि ऑब्व्हियसली स्टॅटिक पण आहे. प्रत्येक स्टेशनवर यांचे मोठाले स्टॉल्स आहेत आणि अगदी लेटेस्ट लेटेस्ट स्टॉल्स ते करतात लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी. खूपच इम्प्रूव्हमेंट आहे रेल्वेमध्ये, प्रचंड इम्प्रूव्हमेंट आहे. तिकिटिंग तर काय तुम्हाला माहितीच आहे, प्रचंड प्रॉफिटेबल सेक्टर आहे यांचा. प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना cost may be ten twenty percent आणि बाकी सगळं ऐंशी टक्के प्रॉफिटच आहे. ओके, रेल नीर याच्यामध्ये पण पन्नास ते साठ टक्के प्रॉफिट आहे. प्रत्येक माणूस स्वतःची बाटली हल्ली नेत नाही. ओके, रेल्वेमध्येच पाणी पितो किंवा कुठल्या बसमध्येच नवीन बाटली घेतो, त्यामुळे. आणि लोक रेल नीर रेलमध्ये नाही विकत, बाहेरसुद्धा विकतात मला वाटतं. ओके, आणि तुम्हाला सांगितलं तसं टुरिझम सेक्टर टुरिझम सेक्टर पण प्रचंड वेगाने वाढतं आहे. Okay, demat sorry market cap याची सत्तावन्न हजार कोटी, म्हणजे हा लार्ज कॅप शेअर आहे, घाबरायचं कारण नाही. ओके, इक्विटी वन सिक्स्टी करोड आहे आणि रिझर्व्स पस्तीसशे कोटी आहेत. Okay, book value forty five आहे, फेस व्हॅल्यू दोन आहे, म्हणजे उद्या हा फेस व्हॅल्यू दोनचा फेस व्हॅल्यू वन होऊ शकतो आणि तुम्हाला एकाच एक शेअर जर आता घेतला तरी दोन शेअर होऊ शकतात पुढच्या दोन चार वर्षात. पी बाय चव्वेचाळीस आहे for this growth company. P by चव्वेचाळीस म्हणजे ठीकच आहे, थोडा महागच वाटतो हे अजूनसुद्धा, पण पडला तर घ्यायला हरकत नाही. ओके, रिटर्न ऑन कॅपिटल पण याचं फोर्टी नाईन पर्सेंट आहे, रिटर्न ऑन इक्विटी आहे सत सदोतीस टक्के. ओके, आणि एक वन एका वर्षाचा तुम्ही प्रॉफिट बघितला ग्रोथ तर ती आहे दहा टक्के. ओके, आणि मार्केट मा व्हॅल्यू ह्याची एम व्ही किती पडले तर मायनस दहा टक्के पडले, म्हणजे हा शेअर घ्यायला हरकत नाही. पी बी टी वाढतोय पण मार्केट शेअर मार्केटमध्ये पडलेला आहे. ओके, असं आहे. डिव्हिडंड पेआउट ह्याचं फोर्टी नाईन पर्सेंट आहे, म्हणजे जो प्रॉफिट मिळतो फोर्टी नाईन पर्सेंट वाटून टाकतात, म्हणजे रिअल प्रॉफिट आहे, कॅश प्रॉफिट आहे. ओके, नाही तर काय वाटणार, नुसता पेपर प्रॉफिट नाही आहे, फक्त पी एन एलमध्ये म्हटलं एवढा प्रॉफिट आहे, पण तो इन्व्हेंटरीत बसला आहे किंवा अकाउंट रिसिवेबलमध्ये बसला आहे किंवा अजून कुठे बसला की जो ॲक्च्युअल कॅश प्रॉफिट नाही आहे. Cash profit is very important, तुम्हाला परत परत सांगतोय, दॅन the paper profit. तुमच्याकडे सुद्धा कॅश प्रॉफिट किती आहे का नुसताच पेपर प्रॉफिट आहे? पेपर प्रॉफिट दिसायला छान दिसतो, पण तो कॅशमध्ये कन्व्हर्ट तुम्ही केला तरच तो खरा प्रॉफिट असतो असं म्हणतात आणि this is reality. I am just cautioning you. त्यामुळे कन्व्हर्ट your profit. Okay, इथे जो तुमचा प्रॉफिट होता I R C T सीमध्ये तो व्हर्च्युअल प्रॉफिट होता, तो तुम्ही कन्व्हर्ट नाही केला इन टू कॅश प्रॉफिट तर तुम्ही इथे घेऊ शकला नसतात, राईट? परत तो शेअर किंवा इथे घेऊ शकला नसतात आणि तुमची प्रॉफिटेबिलिटी ऑब्व्हियसली वाढली असती. जसं मारवाडी आणि गुजराती करतात रोटेट the capital, तसं तुम्ही केलं असतं I R C T सीमध्येच तुम्ही दोन सायकल मिनिमम एका वर्षात खेळू शकला असतात. आणि बघा, नाईन थर्टी वनला तुम्ही विकला असेल आणि घेतला असेल मे बी सहाशेला तेव्हासुद्धा, आणि इथे परत सहाशे त्र्याहत्तरला आला आणि परत इथे तो तुम्ही विकला, ओके, सहाशे त्र्याहत्तरवरनं परत आठशे, म्हणजे टिपिकली एकशे पंचवीस रुपये तुम्हाला मिळाले असते. More than fifteen percent profit तुम्हाला एका वर्षामध्ये किंवा चार महिन्यामध्ये मिळाला असता. त्यामुळे लिक्विडिटी आणि cash is very important. That is what I am trying to tell you. Okay, गव्हर्नमेंटची company, त्यामुळे सिक्स्टी टू पर्सेंट गव्हर्नमेंटकडे शेअर्स आहेत त्याचे. एफ आय आयचे सात टक्के आहेत फॉरेन इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स आणि गेल्या वर्षी पाच पॉईंट आठ टक्के होते. एफ आय आयने पण I R C T C घेतलेला आहे शेअर. डी आय तर मस्तच घेतात, चौदा टक्के यांचा शेअर वाढलेला आहे. दोन वर्षापूर्वी पाच पॉईंट सहा टक्के होता. म्हणजे डी आय पण खूप कॉन्फिडंट आहेत about I R C T C. पब्लिकचे सोळा टक्के होते, सॉरी एकवीस टक्के होते, पब्लिकने विकलेले आहेत. ओके, तर आता सोळा टक्के झाले. गेल्या वर्षी एकवीस एकवीस पर्सेंट होते दोन वर्षापूर्वी. ओके, बाकीचं बघितलं तर काय, बॅलन्स शीटमध्ये कॅश बसलेली आहे या कंपनीच्या, म्हणजे एकवीसशे दोन हजार कोटी कॅश आहे बॅलन्स शीटमध्ये. ओके, म्हणजे एफ डीज वगैरे केल्या त्या कंपनीने. एफ डीज कशातनं केल्या तर प्रॉफिट, वर्षानुवर्ष प्रॉफिट कमवत आहेत, त्याच्यातनं फिक्स्ड डिपॉझिट केलेले आहेत. ओके, नंतर ऑपरेटिंग कॅश दरवर्षी आठशे कोटी जमवत आहेत operating cash, okay, not paper profit. गेल्या वर्षी होती एट एटी टू, यावर्षी एट थर्टी फोर करोड आहे. ओके, आणि डेटर्स थोडेसे याचे आहेत, पण एनिवे ह्या कंपनीला डेट कमी आहे, म्हणजे नसेलच ह्या कंपनी डेट जरुरीच नाही यांना, कारण रेल्वेची कंपनी आहे. O P M thirty three percent आहे या क्वार्टरमध्ये, गेल्या वर्षी तर थर्टी सिक्स पर्सेंट होतं. ओ पी एम थोडं पडलं आहे म्हणून शेअर पडतोय की काय असं वाटतंय. आणि नेट प्रॉफिट या क्वार्टरमध्ये thirty three sorry three thirty crore झालेला आहे. गेल्या क्वार्टरमध्ये हे तीनशे आठ कोटी होतं, राईट. त्यामुळे क्यू अँड क्यू प्रॉफिटेबिलिटी पण वाढलेली आहे आणि उत्तम चाललेलं आहे. I R C T C म्हणजे काय, पब्लिक तर रेल्वे रिझर्वेशनवर उड्या पडतात, तुम्हाला माहिती आहे. पहिल्या दिवशीच सगळं रिझर्वेशन संपून जातं, तीन महिने आधी उघडत असेल तर. काही आता वंदे भारत आणि कितीतरी नवीन नवीन अमृत भारत एक्सप्रेस सुरू होत आहेत, कॉस्टली एक्स एक्सप्रेस ट्रेन सुरू होत आहेत. यांचं ए सीचं रिझर्वेशन जास्त आहे साठ टक्के आणि जनरल कोचेसचं रिझर्वेशन नॉन ए सीचं चाळीस टक्के आहे. बघा भारत श्रीमंत कसा होतो, तर ए सी लोक जास्त प्रेफर करतात ट्रेनवाले. Sixty percent reservation is in A C coaches, three tier S ए सी किंवा no two tier A C वगैरे आणि फर्स्ट क्लास ए सी आणि forty percent only in the general म्हणजे सेकंड क्लास, एक एस वन एस टू वगैरे अशा कोचेसमध्ये. तर भारत श्रीमंत होत आहे, त्याच्याबरोबर I R C T C पण श्रीमंत होणार. ट्रॅव्हल हे लोकांचं पॅशन असतं खूप लोकांचं. जसं विमानाची तिकीटं मिळत नाहीत किंवा खूप महाग मिळतात, तशी ट्रेनची तिकीटं पण गव्हर्नमेंटची कंपनी आहे म्हणून स्वस्तात मिळतात किंवा रिझनेबल रेटला मिळतात. आणि ऑब्व्हियसली वंदे वंदे भारत वगैरे तर तुम्हाला खिसे कापतातच आहेत रेल्वे, कारण you can afford Vande Bharat no fares किंवा राजधानी किंवा नो इतर ज्या सुपरफास्ट ट्रेन सुरू होतात त्या. ओके, त्यामुळे affordability is a main criteria, how they you know price the tickets. तर कंपनी उत्तम आहे. अनालिसिस तुम्हाला मी करून सांगितलं, फंडामेंटल सगळे सांगितले. ग्रोथ कंपनी आहे. C A G R sixty eight पर्सेंटनी revenue वाढतो आहे, C A G R fifty six sorry sixty two पर्सेंटनी P A T P profit after tax वाढतो आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला? आणि हा पडलेला शेअर आहे म्हणून तुम्हाला ग्राफ दाखवतो टेक्निकल. ओके, तीन वर्षाचा ग्राफ पण बघा तुम्ही, पडलेला शेअर आहे. गेला चोवीसमध्ये जो पीक होता तर आता परत तो दोन वर्षापूर्वीचा तिथे तिथपर्यंत आलेला आहे. बघा इथे होता तेवीसला सातशे रुपये होता, तिथे परत आलेला आहे. आता तेवीस आणि प्रॉफिटेबिलिटी यांची दुप्पट झालेली आहे. ओके, फ्रॉम तेवीस टू पंचवीस, म्हणजे मग obviously share is cheap, right? दहा वर्षाचा शेअर बघितला तर तुम्हाला कळेल की हे बघा दोनशे ऐंशी रुपयाचा अवेलेबल होता दोन हजार वीसला, वीस सोडून द्या तुम्ही, कोविड होतं, पण समजा इथे एकवीसला परत परत सातशेला परत त्याच लेवलला आलेला आहे. Okay, same level, profit has pro quadrupled in five years. Okay, एकवीस ते पंचवीसमध्ये प्रॉफिट चौपट झाला आहे. ओके, आणि शेअर तिथेच आहे. आता काय म्हणावं याला? म्हणावं हेच की लोकांना कळत नाही की कुठला शेअर घ्यावा आणि कुठला विकावा, आणि एफ I D आयना पण कळत नाही आहे, त्यामुळे शेअर खाली आणून ठेवला आहे. आणि शॉर्टिंग जे करतायत ते माजलेले आहेत लोक आता सध्या, शॉर्ट सेलर्स. ओके, बेअरची तगडी ग्रीप म्हणतात ना, ती अशी बेअरची तगडी ग्रीप येत आहे because of Trump. आणि हा ट्रम्पची तगडी ग्रीप जेव्हा सुटेल तेव्हा हा शेअर परत अर्लियर पीकच्याही अजून पीकमध्ये जाईल, कारण ग्रोथ कंपनी आहे. ओके, बघा आधीचा पीक होतं nine seventy five, okay sorry ten ninety three, परत तिथेच टेन इलेवन झिरो एट, थोडं दहा रुपये पंधरा रुपये वरती गेला, परत पडला. ओके, परत वरती गेला, परत पडला. अशा सायकल्स आहेत मार्केटच्या, तुम्ही एनकॅश करायला पाहिजे. आणि ऑब्व्हियसली चांगल्या शेअर्सच्या त्या मार्केटच्या सायकल्स बघायच्या, डच्चर शेअर्सच्या बघायच्या नाही. डच्चर शेअरच्या मार्केट सायकल बघून काहीच उपयोग नाही, तुम्ही तर अडकून बसाल किंवा लॉसच मिळेल. ते सगळे सट्टा शेअर्स आहेत. Okay, this is not I R C T C is not a सट्टा शेअर. इन्व्हेस्टमेंट करा, दोन ते तीन वर्ष तुम्हाला परत सातशेवरनं सातशे छत्तीसवरनं परत तुम्हाला अकराशे मिळेल. म्हणजे टिपिकली किती वाढलं ती तीनशे रुपये, म्हणजे साधारण चाळीस टक्के तुम्हाला ग्रोथ मिळेल इन नेक्स्ट टू इयर्स, म्हणजे twenty percent per year return तुम्हाला नक्कीच मिळू शकेल. Because railway is a P S U, trustworthy company, त्यांचा बिझनेस हा ग्रोथ बिझनेस आहे, डिव्हिडंड तर भरपूरच देतात ते, सांगितलं तुम्हाला चाळीस पन्नास टक्के डिव्हिडंड वाटून टाकतात, त्यामुळे डिव्हिडंड इन्कम तुम्हाला येत राहील ॲडिशनली. ओके, तो पण फायदा वेगळाच असतो. आणि जे मार्केट कॅपिटलायझेशन त्याचं वाढेल, ओके, तो फायदा तुम्हाला नक्कीच जेव्हा तुम्ही शेअर विकाल. किंवा इन्व्हेस्टमेंट ग्रेडचा पण हा शेअर आहे, म्हणजे this can go to two three thousand rupees in next no maybe six years. कारण रेल्वे तर काय जाणार नाही, राईट? रेल्वे तर काय बंद होणार नाही, सगळीच काय लोक विमानाने जाऊ शकणार नाही. रेल्वे इनफॅक्ट अजून प्रचंड वाढेल. जे वंदे भारत वगैरे आता चुटपुट सुरू झालेले आहेत त्यांचं काय विशेष, ते आता रिकाम्या जात असतील, पण गोईंग फॉरवर्ड सगळ्या फुल जातील. आणि केटरिंग पण अजून मे बी पंधरा टक्के सी ए जी आरने वाढणार. ओके, घरनं डबे कोणी घेऊन जात नाही. ओके, सगळे लोक it E मीलच ऑर्डर करतात आणि या लोकांनी झोमॅटो आणि स्विगीबरोबर कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे. तुम्हाला you can order it at X station, you also you can get तुमची लाडकी करी किंवा लाडका pizza in the railway. Okay, maybe railway catering doesn't give you pizza, but outsiders, okay, यांचे जे पार्टनर्स आहेत they they can deliver you pizza in main stations. So आणि obviously they will charge you heavy आणि you will feel happy about it. So but in in return I R C T C is earning the money. Okay, बघा तुम्हाला पटतंय का? रिस्क रिटर्न रेशोचा चांगला आहे. ओके, लेस दॅन वन आहे असं मला वाटतंय. तुम्ही तुमच्या टेक्निकल एक्सपर्टला विचारा, त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. पण तुम्हाला पोटेन्श पॉसिबिलिटीज सांगतो बघा, दहा वर्षामध्ये सुद्धा, तर दहा वर्षा शेअर नव्हता, दोन हजार एकोणीसलाच वगैरे आलेला आहे. ओके, त्याच्या आधी नाही आलेला आहे. एकोणीसपासूनच हा चार्ट आहे. तर ही अशी आहे. This is what is market साप शिडी. ओके, इथे शिडी आली होती. ओके, तुम्ही उतरला नाहीत, परत साप आला. ओके, परत इथे काहीच नाही केलं. मार्केट तसं काही वर्ष जात की काहीच करत नाही. आता सुद्धा मार्केट काहीच करत नाही. ओके, गेल्या एका वर्षभरामध्ये म्हणजे इथे पीकला होतं दोन हजार चोवीसला पडलं आणि आता इथे मार्केट not doing much, म्हणजे सातशे तीसवरनं आठशे रुपये, म्हणजे काय दहा टक्के, not much kind of thing. दहा टक्के is not much in the market. Okay, at least fifteen percent minimum base lining should be fifteen percent. बघा तुम्हाला पटतंय का? परत भेटूया. चॅनल बघत राहा, ॲनालिसिस करत राहा. तुम्ही स्वतः पण ॲनालिसिस करायला शिकता याच्यामुळे कसं करायचं ते ते सगळं गुगलवर अवेलेबल आहे. वेगवेगळ्या साईट्स आहेत, तुम्ही बघू शकता. मोबाईलवर पण तुम्ही करू शकता. आणि समृद्ध व्हा आणि श्रीमंत व्हा. ओके, आणि लोकांना पण श्रीमंत करा, लोकांना सांगा. ओके, लोकांना ज्ञान नसतं, तुम्ही सांगू शकाल. Okay, thank you so much आणि have a good day.